मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी असून झालेल्या मतदानाच्या पेट्या या क्रीडा संकुल येथील बॅडमिंटन हॉल इथे एका रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या रूमला बंदिस्त करण्यात आलंय, परंतु या ठिकाणी एका हार्ड डिस्कचा बॅकअप संपत चालला होता, त्यामुळे सदर हार्ड डिस्क बदलण्यात आली आहे. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. निवडणूक आयोगानं याबाबत कोणालाही न सांगताही ID बदलल्यानं मोठा संभ्रम निर्माण झालाय. त्यानंतर सर्व उमेदवार यांनी क्रीडा संकुल या ठिकाणी धाव घेतली. त्यानंतर नागरिकांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी म्हटलंय की मतदान झाल्यानंतर या ठिकाणी 20 CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. या CCTV कॅमेऱ्याचे हार्ड डिस्क बॅकअप संपत चाललं होतं. हे कॅमेरे चांगल्या गुणवत्तेचे असल्यानं त्यांची रेकॉर्डिंग क्षमता जास्त आहे. या कॅमेऱ्यांसाठी लावलेल्या हार्ड डिस्क पूर्ण भरल्या जात होत्या. त्या फक्त 1-2 दिवस चालतील इतकाच डाटा शिल्लक होता. डेटा भरल्यानंतर जर हार्ड डिस्क बदलली नसती तर जुन्या डेटावरती ओव्हरलॅपिंग होऊन महत्त्वाचा भाग हा डेटा नष्ट होण्याची शक्यता होती. त्यामुळे डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी आणि कोणत्याही प्रकारचा डेटा हा मिसप्लेस किंवा नष्ट होऊ नये यासाठी निवडणूक विभागाच्या वतीनं त्या हार्ड डिस्क बदलण्यात आल्या आहेत. मी स्वतः तहसीलदारांशी चर्चा केली आहे आणि त्यांनी आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सर्व उमेदवारांचे आणि प्रतिनिधींचे समाधान केलं आहे. प्रत्येक उमेदवाराच्या एका प्रतिनिधीला आतमध्ये घेऊन जाऊन स्ट्रॉंग रूमच्या दोनही लॉकची तपासणी करण्यात आली. लॉकचे सील जसंच्या तसं आहे आणि ज्या उमेदवारांनी सीलवरती सह्या केल्या होत्या त्यांनी देखील ते तसेच असल्याचं मान्य केलं. पोलिसांनी एक व्हिडिओ देखील तयार केला, तो व्हिडिओ दाखवण्यात आलाय.
अशा प्रकारे सर्व उमेदवारांचं समाधान झालंय. नागरिकांनी अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. निवडणूक प्रक्रिया आणि पोलीस प्रशासन यांच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा गैरप्रकार होणार नाही. सीआरपीएफचे जवान आणि स्थानिक पोलीस 24 तास सुरक्षेसाठी तैनात आहेत. काही शंका वाटल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
ते सर्व उमेदवार स्ट्रॉंग रूम जवळ आले होते, काय नेमकं काय घटना होती?
जी हार्ड डिस्क लावलेली आहे त्या हार्ड डिस्कवरती आपले 20च्या आसपास कॅमेरे चालू आहेत. त्यामुळं कॅमेरे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यामुळे ती हार्ड डिस्क ज्या होत्या लावलेल्या त्या हार्ड डिस्क भरत आल्या त्या, मग त्याला मुदत कमी राहिली होती, 1-2 दिवस मुदत राहिली होती. म्हणून निवडणुकीतर्फे, निवडणूक विभागातर्फे त्या हार्ड डिस्क बदलण्यात आलेल्या आहेत. तेव्हा स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या संपल्यामध्ये आपण बदलल्या, कारण जर संपल्या असते त्या तर मग ओव्हरलॅपिंग होऊन डाटा आपला नष्ट झाला असता. त्यामुळं त्यांनी त्या हार्ड डिस्क बदलल्या आहेत आणि सर्व डाटा सुरक्षित आहे, कुठलाही डाटा मिसप्लेस किंवा नष्ट झालेला नाही.
मग उमेदवार म्हणत होते का नेमकं त्यांना का बोलवण्यात आलं नाही, मग आपलं काय त्या माध्यमातून उत्तर असणार आहे?
ते निवडणूक आयोगाचं काम आहे, त्याच्यामध्ये RO आणि ARO ते त्याच्यामध्ये उत्तर देतील आपल्याला, त्याबद्दल मला सांगता नाही येणार काय.
मग यांचा प्रश्न आहे का बाबा त्यांचं समाधान आहे का, का काही झालंय असं त्यांचं म्हणणं होतं.
आतमध्ये मी प्रत्येक हे जे उमेदवार एक एक जण प्रतिनिधी घेऊन गेलो आतमध्ये आणि त्यांना देखील दाखवलेलं आहे की दोन्ही लॉक आहेत ते इंटॅक्ट आहेत, त्याला सील जसं जे आहे तसंच आहे. ज्यांनी सही केली त्याच्यावरती ते उमेदवार देखील होते, त्यांचं सगळ्यांना समाधान झालेलं आहे. इव्हन आमच्या पोलिसांतर्फे आम्ही एक व्हिडिओ पण काढलेला आहे, तो पण सगळ्यांना दाखवण्यात येईल.
काय आव्हान करणार आहात या निमित्ताने आपण?
कृपया फोनवर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन आणि निवडणुकीचं काम त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैरप्रकार होणार नाही. त्याबद्दल SRPFचे जवान आमचे 24 तास आहेत अवेलेबल. आपल्याला काही जरी वाटलं तर कृपया आमच्याशी संपर्क साधा.
हा भाऊ, काय नेमकं आज तुम्ही स्ट्रॉंग रूम या ठिकाणी उभे आहे, काय म्हणणं आहे?
मी आता स्ट्रॉंग रूमच्या बाहेर उभा आहे, जिथे आतमध्ये मतपट्ट्या ठेवण्यात आलेल्या आहे आणि माझ्या लक्षात असं आलं की आता एक तासभरासाठी जे कॅमेरे लावलेले आहेत तिथे सगळे, तर ते बंद होते. तर आम्ही ते बंद असल्याचे कारण जेव्हा विचारले प्रशासनाला, तर त्यांनी असं सांगितलं की जी हार्ड डिस्क आहे, ज्या DVRची हार्ड डिस्क, ती बदलण्यासाठी ते कॅमेरे बंद केले होते. परंतु हार्ड डिस्क बदलण्यासाठी एवढा वेळ एक तास लागू शकत नाही. दुसरी गोष्ट, जरी ती बदलायची असली तरी आम्ही एक उमेदवार म्हणून, सगळे प्रतिनिधी म्हणून त्यांनी आम्हाला इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं की हार्ड डिस्क बदलायची आहे, तुम्ही इथं हजर राहा, समक्ष समोर तुमच्या समोर हार्ड डिस्क बदलली जाईल. आणि एक असं ठोस असं उत्तर काही ते काही कोणी देऊ शकत नाही आणि त्यामुळे याच्यात काहीतरी असा वेगळा प्रकार करण्याची काहीतरी मला म्हणजे वेगळा प्रकार असा वाटतोय. तर त्याच्यामुळं प्रशासनाने याची लवकरात लवकर आम्हाला त्याचं इंटिमेशन का देण्यात आलं नाही, किंवा आम्हाला तिथं बोलवलं गेलं पाहिजे होतं. इथे लावलेल्या स्क्रीन सुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर त्याचं आम्हाला उत्तर द्यावं की नेमकी ते हार्ड डिस्क किती दिवसाला बदलली गेली पाहिजे, कारण की 4 दिवस झाले. 4 दिवसात तर काय माझ्या मते हार्ड डिस्क बदलायची वेळ नाही यायला पाहिजे टेक्निकली, पण जरी बदलली असेल तरी ते आमच्या समक्ष व्हायला पाहिजे होतं. आणि एक तासासाठी जर कॅमेरे बंद असतील तर शाशंकता खूप आहे याच्यात. तर याचं मला असं वाटतंय की शाशंकता त्यांनी आमची दूर करावी आणि लवकरात लवकर प्रशासनाने याचं उत्तर द्यावं.
आपण निवडणूक अधिकारी जे संगमनेरचे आहेत, प्रांताधिकारी, त्यांना आपण कॉन्टॅक्ट केला का? त्यांनी काय उत्तरं दिले का आपल्याला?
नाही, आता हे आता जस्ट आता एक अर्धा तासापूर्वीची घटना आहे. आम्ही अजून इथंच आहे. इथं आमच्या काही साथीदारांनी फोन पण केलेत प्रांत अधिकाऱ्यांना, सीओंना, तर थोड्याच वेळात ते येतील असं वाटतं, इथं अपेक्षित आहे. तर आम्ही आता ते जोपर्यंत आम्हाला उत्तर देत नाही व्यवस्थित तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.